श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बघूया काकडीचे थालीपीठ कसे बनवायचे. झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी पण करू शकता आणि खायला खरंच खूप खमंग लागतात. तर चला बघूया रेसिपी. तर त्यासाठी बघा आपण तीन काकड्या घेतलेल्या आहेत आणि आधी आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिरे आपल्याला कुटून घ्यायचे आहेत. गावरान लसूण असल्यामुळे मी साल्ट काढून घेतलेलं नाही, कारण की गावरान लसूण लवकर बारीक होतो. तर याला आता चवीनुसार मीठ टाकून कुटून घेणार आहोत आपण. आता हे कुटून घेतल्यानंतर आपल्याला काकडी खिसून घ्यायची आहे. काकडीचं साल्ट नाही काढायचं, काकडी सालट्यासकटच आपल्याला खिसून घ्यायची आहे. आणि खिसायच्या आधी एक करीत जा, थोडीशी खाऊन बघत जा, कारण की कडू पण असू शकते, वासाहून तसं लक्षात येतं. नंतर काकडी पूर्ण खिसल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धीच्या थोडीशी जास्त किंवा अर्धीच ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. नंतर बारीक चिरून घेतलेला एक कांदा एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. नंतर जे आपण हिरवी मिरचीचं वाटण वाटून घेतलेलं आहे ते टाकून घेतलं. याच्यामध्ये आता आपल्याला एक चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे, मस्त असा. आणि थोडंसं एक दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. आणि आता काकडीला भरपूर पाणी असतं, त्याच्यामुळं डायरेक्ट तुम्ही तिमतानी पाणी ओतू नका. आधी काकडीच्या पाण्यामध्येच कणिक पूर्णपणे मळून घ्या आणि त्या अंदाजेच तुम्हाला पाणी लागत असेल तर तुम्ही पाणी वापरू शकता, कारण की आपल्या काकडीला भरपूर असं कसं काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, त्याच्यामुळे शक्यतो पाण्याची गरज कमी लागते. आता बघा मी पाण्याचा वापर न करता कणिक मळून झालेला आहे. आता थोडंसं हलकंसं थोडंसं पाणी घेणार आहे, जास्त गरज नाही आहे. बघा मस्त असं आपण कणिक मळून घेतलेला आहे, घट्ट नाही, थोडासा सैलच ठेवायचा आहे. तर आता इकडं तव्यावरती तेल टाकून छान मिक्स म्हणजे तव्याला लावून घ्यायचं. आणि एक सुती कपडा घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. पातळ असे थालीपीठ बनवून घ्यायचे. जर तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असतील आणखी तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी चालतं. आता थापताना वरच्या साईडला आपण थोडेसे पांढरे तीळ लावून घेतलेले आहेत. आता व थापण्याचे तुम्ही जे थालीपीठ बनवण्याचे दोन प्रकार सांगणार आहे. आता एक आपण मस्त असं सुती कपड्यावर थापून घेतलेले आहेत आणि एक डायरेक्टच आपल्याला तव्यावर थापून घ्यायचं आहे. मी दाखवते तुम्हाला पुढं. तर मस्त असं पातळ थालीपीठ थापून घ्यायचं, कारण की भाजायला पण लवकर भाजतं आणि खाताना गजगज असं लागत नाही. तर मस्त आता आपण वरतून बी तेल टाकून घेतलेलं आहे. आता पलटी मारून घेऊ. तर तवा थोडा कमी तापलेला असल्यामुळं पहिल्या स्टार्टिंगला थोडंसं कमी भाजलेला आहे. तर मस्त दोन्ही साईडकडं आपण छान याला भाजून घेणार आहोत. तर मस्त बघा आपले काकडीचं थालीपीठ तयार आहे. आता आपण दुसरं डायरेक्ट तव्यावरच थापून घेणार आहोत. आता तव्यावरती थोडं पाणी लावून थापून घ्यायचं, पण तव्यावरती थापून घ्यायला पण काही हरकत नाही आहे, पण जरा थोडंसं थापताना जाडसर राहतं, कारण की तवा तापलेला असतो, त्याच्यामुळं शक्यतो होईल तर आपण सुती कपड्यावरच थापून घेणार आहोत. पण तुम्हाला दाखवली दोन्ही पण पद्धत, तुम्हाला जी सोपी वाटते ती तुम्ही बनवू शकता. तर मस्त पलटी मारून घेतलेला आहे, छान भाजून घेऊ. तर आता दोन्ही साईडकून पांढरे तीळ लावले का छान खमंग असे लागतात थालीपीठं. तर मस्त बघा आपले थालीपीठ तयार आहेत. आता सगळे बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता मी एक चार पाच बनवून घेतलेले आहेत. मस्त असे बघू शकता आपले काकडीचे थालीपीठ मस्त असे तीळ लावलेले, खायला खूप असे खमंग लागणारे. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.